टोपकर बैजा आणि आरग जर्सी श्री पाटील. सचिन परीट सावर्डे आणि यड्राव बैजा. गाडीवान अक्षय लक्ष्मीवाडी अक्षय. कुन्नूर काळ आणि शापूर राम. गाडीवर मग कोण आहेत? संभादात आहे का गाडीवान? खाली नाही येणार. हां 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 अमोल काटकर दानोळी आणि ह्यो
बावडा बुंड.
बावडा बुंड. आणि गाडीवान? सोनू दानोळी. जगवार. प्रतीक भोजकर तळंदगे आणि ओमासाहेब बेडग. आणि गाडीवान अमोल. हां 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 शिवामाने दानोळी काळा आणि बाळूनाईक कलोती. गाडीवान तुकाराम आहे का? भगवान अब्याळ आणि बारका बाळू नाईक कलोती. सचिन कोळी यड्राव आणि नागावशा. गाडीवान कोण आहे? सोनू दानोळी. विनोद माने स्वतः जोडणार. गाडीवान कोण आहे? अल्लू मानकापूर होय. हां, आलू दादा. शहापूर आणि दानोळी. गाडीवान कोण आहे? कोण?
मिरज रुपेश.
मिरज रुपेश होय. टाकळीवाडी मेजर आणि गिरडी पोलीस. गाडीवान विशाल बिसे. पद्माळ वशा आणि धामणीचे बॅन. गाडीवान लखन. दिलीप कुंभोजे यड्राव आणि ह्यो अरुली बैजा. गाडीवान कोण आहे? गुरुमोरे. यड्राव चंद्रकांत कोळी आणि ह्यो मुडशिंगी. मुडशिंगीत कोण? गाडीवान कोण आहे? लखन. हा, लखन आमना बरोबर. सतीश नरोटे हातकलंडे कार्टून बैजा आणि ह्यो शाहू काळे टाकवडे. तुम्हीच आहे का विकास टाकवडे? गाडीवान मग?
गाडीवान कोण आहे गाडीवान? सिद्धेवाडी बापू.
सिद्धेवाडी बापू. गाव मर्यादित. सनी तासगावे.
सचिन गुरु.
सचिन गुरु इचलकरंजी. आणि गाडीवान मग कोण? संदीप मानकापूर. वाडकर हरण्या राशिवडे आणि बुरुंगवाडे हरण्या बहिरानांचा. हिंदकेसरी गाडीवान बहिरानांचा बैल आहे. ह्यात गाडीवान कोण आता? यास्को. ही कुठली हो? भांबड शेठ स्वतः. चिंचणी दादू आहे गाडीवान. दानोळी सरदार आणि शेडशाळचा. गाडीवान कोण आहे यात? मानकापूर संदीप पवार. बुजारा हरण्या आणि राजदीप नाना दानोळी.
आणि ह्यो पण ह्यातला उजवीचा दिसती, मधला दिसती ह्यो राजदीप नानांचा आणि ह्यो हरिपूरचा कोणाचा? चौधरी. तर बुजारच्या गाडीत गाडीवर आहे शानूर भया, अमोल ठाणेकर. आणि ह्यो बाजतने घेतलेला कोणा कोण? मालकाच नाव काय आता? होय, मालकाच नाव काय हो? सार्थ बिशे होय. हां हां कारंदवाडी. कोण आणणार आहे गाडी? बंडा भाऊ टोपकर बैजा.